आज संडे स्पेशल मच्छीचा बेत केला. हॅलो, तर मी प्रीती आणि माझ्या प्रीतीज कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे हे काळे मासे आणले आहेत, ते स्वच्छ आता साफ करून घेत घेत आहे. अशा प्रकारे मच्छी साफ करून घेत आहे काकी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मच्छी साफ करून झाली आहे. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकली एक चमचा, एक मोठा चमचा लाल मसाला टाकला आणि चांगला मसाला मच्छीला लावून ठेवला. अशा प्रकारे मसाला चांगला लावून ठेवला आहे मच्छीला. तर आता ही साईडला मच्छी ठेवली आहे ना, त्याचा आता मच्छीचं सार बनवणार आहे. तर एका टोपात तेल गरम करून घेतलं, फोडणीला कांदा टाकला. कांदा चांगला तेलात लाल झाल्यावर इथे लाल मसाला टाकला दोन चमचे. आता याच्यात जे मच्छीचा म मसा मसाला तयार करून घेतला होता ना, म्हणजे वाटण बनवून घेतलं होतं ना, ते आता त्याच्यात टाकणार आहे फोडणीत. आता याच्यात मच्छीचं वाटण टाकलं.
तर आता जे वाटण केलं ना त्याच्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकायचं आणि ते चांगलं स्वच्छ असं धुवून ते पाणी टोपात टाकलं. तर इथे आता मच्छीचं सार शिजत ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही केलं आणि जास्त घट्ट पण नाही केलं. आता याच्यात सात आठ कोकम टाकली आंबट होण्यासाठी. तर इथे आता मच्छी फ्राय करायला घेतली आहे. जी मच्छी एका साईडला मॅरिनेशनसाठी ठेवली होती ना ती फ्राय करायला घेतली आणि दुसऱ्या साईडला मांदेली आता साफ करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मांदेली साफ करून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता जी मच्छी फ्राय करायला ठेवली होती ना ती एक साईड शेकली आहे. आता पलटी मारून दुसरी बाजू पण चांगली फ्राय करून घेणार आहे. तर इथे पण मच्छीला जसा त्या मच्छीला लाल मसाला वगैरे लावून ठेवलं होतं ना तसं याला पण लावून ठेवला. म्हणजे दोन चमचे लाल मसाला, हळद आणि आलं लसूणची पेस्ट, चांगला मसाला त्याला लावून घेतला आहे. आता त्याच्यातच पाणी टाकलं थोडंसं आणि ते वाटप न घालता शिजत ठेवायचं आहे. याच्यात आता कोकम टाकायचे, आंबट होण्यासाठी तीन चार कोकम टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं. आता याच्यात फोडणीला ना लसूण टाकली आहे ना कांदा टाकला आहे, नाही वाटण टाकलं आहे, फक्त मसाला ॲड करून थोडंसं पाणी टाकून असं बारीक गॅसवर शिजत ठेवलं.
आता झाकण ठेवून पाच मिनटं शिजत ठेवायचं आहे, कारण मांदेली लगेच शिजते. आता इथे मच्छीचं सार पण बनवून तयार झालं आहे. आता आपण चेक करूया. तर तुम्ही बघू शकता मांदेली ते शिजत आले आहेत आणि इथे मांदेली पण शिजून तयार झाली आहेत. आता मच्छी फ्राय करायला घेऊया मांदेलीची. तर इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आणि थोडासा रवा घेतला. आता मांदेली याच्यात डुबून एक एक करून तेलात सोडायचे आहेत अशा प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता मांदेली ते फ्राय होत आहेत. आता आपण पलटी करूया. तर एक साईड चांगली फ्राय केली आहे, तर दुसरी साईड फ्राय करायला ठेवली आहे. मांदे मांदेली फ्राय व्हायला जास्त टाईम लागत नाही नाही लगेच फ्राय होतात. तर अशा प्रकारे मांदेली पण फ्राय झाली आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.